राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे. राज्य सरकार हे सर्वात मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकीची माहिती जिल्ह्या जिल्ह्यातून मागवण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. आपत्तीग्रस्तासाठी दबाव. राज्यातील आपत्तीग्रस्तांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत खात्यात जमा करण्यात येत आहे. सरकारने अनेक निकष बाजूला ठेवून मदतीला प्राधान्य दिले आहे. त्यानुसार नैसर्गिक आपत्तीग्रस्तांमध्ये आणखी 56 तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशा बाधित शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी वसुलींना स्थगिती देण्यात आली असून कर्जदार शेतकऱ्यांना यामुळे थोडासा दिलासा मिळणार आहे. खताच्या वाढत्या किमतीचा भार देशातील शेतकऱ्यांवर नाही. खताच्या जागतिक किमतीमध्ये झालेल्या वाढीचा भार भारतातील शेतकऱ्यांवर पडू देणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. यासाठी खतासाठी कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर अनुदान देण्यात येत आहे. राज्यात उन्हाचा चटका कायम. महाराष्ट्रात मान्सून परतीच्या मार्गावर असल्याने राज्यात पावसाची उघडीप राहणार आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने राज्यामध्ये ऑक्टोबर हीट उन्हाचा चटका जाणवत आहे. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी आर्थिक निधी तयार. आज मुंबईमध्ये होणार बैठक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेला दिली माहिती. दिवाळीच्या आधी सर्व बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे थेट रक्कम जमा करण्यात येणार आहे. यावर्षी राज्यात सोयाबीनचे उत्पादन 17% घट होणार, सोपाचा अंदाज. पावसामुळे देशात सोयाबीन पिकाला बसला आहे मोठा फटका. अतिवृष्टी व विविध बुरशीजन्य रोगामुळे यावर्षी सोयाबीनचे उत्पन्न घटणार आहे. दिवाळीसाठी आनंदाचा शिधाऐवजी पूरग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मिळत आहे हायब्रिड ज्वारी. 100 रुपयामध्ये डाळ, साखर, तेल, रवा आदी वस्तू देण्याची आनंदाचा शिधा योजना यावेळी दिवाळीला मिळणार नाही. यामुळे सरकार विरोधामध्ये नागरिकांमध्ये संताप. कष्टाचा गौरव. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना शासनामार्फत 2000 रुपयांचा भाऊबीज. दिवाळीपूर्वी खात्यात होणार रक्कम जमा. अंगणवाडीताईंना मोठा दिलासा. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शासनामार्फत देण्यात येत आहे दिवाळी गिफ्ट. कापूस विक्रीपूर्वी शेतकऱ्यांना घ्यावे लागणार अप्रुव्हल. शेतकऱ्यांना सीसीआयवर कापूस विक्री करण्यासाठी कपास किसान ॲपवर नोंदणी करण्याचे आवाहन. सीसीआयवर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याची 31 ऑक्टोबर ही लास्ट तारीख. पावसाने झाला पाला पाचोळा. 10 रुपयात कोथिंबीरीच्या 2 काड्या. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीने भाजीपाला पिकाला मोठा फटका बसला आहे. अनेक बाजारपेठेमध्ये भाजीपालाची मालाची आवक घटल्याने दरात झाली वाढ. आजचा भाजीपाला दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
यंदा सोयाबीनचा दर घसरला आहे, मात्र तेलाच्या किमती झाल्या दुप्पट. यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पिके उद्ध्वस्त झाली आहे. त्यातच यंदा सोयाबीनचा दर घसरला आहे, मात्र खायच्या तेलाचा भाव झपाट्याने वाढला आहे. अतिवृष्टीमुळे कांद्याचे नुकसान, ऐन दिवाळीमध्ये शेतकरी सापडला आर्थिक संकटात. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील कांदा पिकाचे अतोनात नुकसान झाल्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात. अतिवृष्टीमुळे पिके सडली, शेतकरी आता शासकीय मदतीवर अवलंबून. त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई हे दिवाळीपूर्वी मिळावी अशी मागणी होत आहे. जिल्ह्यामध्ये अखेर द्राक्ष बागांच्या पंचनाम्याला सुरुवात. सततच्या पावसामुळे सांगली जिल्ह्यातील द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष संशोधनचा अहवाल आल्यानंतर पंचनाम्याला सुरुवात. गवार सव्वा सेर तर कोथिंबीर 4 रुपये पेंडी. भाजीपाला कडाडला तर कडधान्य बाजार स्थिर, पेरू आवकेमध्ये वाढ. 4 महिन्यापासून अनुदान नाही, ताटातील जेवणाची चव हरवली. प्रधानमंत्री पोषण योजना मुख्याध्यापकांच्या खिशावर, मध्यान्ह भोजन योजनेचा भार, उपाययोजना करण्याची मागणी. सोयाबीनचा खर्च निघाला नाही म्हणून स्वतःच्या सोयाबीन गंजीला लावली आग. वाढता उत्पादन खर्च आणि हवामानातील बदल आणि बाजारातील घसरणारे दर यामुळे शेतकरी अक्षरशः हताश झाला आहे. शेतकरी कुटुंबाला भरपाई नाकारणे विमा कंपन्यांना भोवले. ग्राहक आयोगाची चपराक, ओरिएंटल व नॅशनल इन्शुरन्स कंपनीला दणका. जिल्हा ग्राहक आयोगाला तक्रार दिल्यानंतर आली जाग. 183 कोटीची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. ऑगस्टमध्ये पूरस्थितीची मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत असून त्याद्वारे यवतमाळ जिल्ह्यातील 183 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. घरकुल लाभार्थ्यांना त्वरित अनुदान वाटप करा. अनुदानाअभावी घरकुल योजनेचे बांधकाम रखडले आहे. मंजूर लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या बांधकामासाठी लागणाऱ्या अनुदानाची अजूनही प्रतीक्षा. शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने चालले व्यापाऱ्यांच्या घशात. ना सीसीआयकडून खरेदी ना नाफेड करून खरेदी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यातून वाचलेले काही पिके शेतकऱ्यांना कवडीमोल भावामध्ये व्यापाऱ्यांना विकावे लागत आहे. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा. बंजारा समाज आणि इतर कोणत्याही समाजाला ST अनुसूचित प्रवर्गामध्ये समावेश करू नये यासाठी ठिकठिकाणी आदिवासी बांधवाकडून मोर्चे करण्यात येत आहे. सर्व फुलांचे भाव गडगडले, उत्पादकामध्ये नाराजी. शेतकऱ्यांचा वाहतूक आणि तोडणीचाही खर्च निघणे कठीण. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीमुळे फुलशेती खूप नुकसान झाले असून दरामध्येही घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे केलेला उत्पादन खर्च निघणे अवघड.
शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड, समृद्धीकडून चौथा हप्ता जाहीर. मराठवाड्यातील ऊस उत्पादकांना सर्वाधिक भाव देणारी समृद्ध शुगरने यंदाच्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौथा हप्ता जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. हिंगोली जिल्ह्याची नजर पैसेवारी 50 पेक्षा कमी. यावर्षी खरीप हंगामामध्ये शेतीपिकांचे अतोनात नुकसान पावसाने केले आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई ही दिवाळीपूर्वी खात्यामध्ये जमा करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे उत्पादन आणि मालाचा दर्जाही घटला. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये देण्याची मागणी आता होत आहे. 75,000 हेक्टर पिके नष्ट, मदतीसाठी हवे 65 कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील 78,000 शेतकऱ्यांना बसला अतिवृष्टीचा फटका, मदतीचा प्रस्ताव शासनाकडे सादर. दक्षिणेकडील राज्यामध्ये पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिली आहे. सध्या मान्सून महाराष्ट्रातून परतीचा प्रवासाला लागला आहे. त्यामुळे राज्यातील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज देण्यात आला आहे. पिके हातातून गेली, शेतकरी हवालदिल. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुराचा तडाखा आताही सुरूच. पिकांचे नुकसान थांबेना. यावर्षी अतिवृष्टी व पुरामुळे ऑगस्टमध्ये सर्वाधिक झाले पिकांचे नुकसान. अहवाल प्रशासनामार्फत शासनाकडे सादर. कितीही बोजा येऊ द्या, सरकार शेतकऱ्यांना भरीव मदत करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांना सर्व नुकसान भरपाई देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. एररमध्ये अडकली लाडक्या बहिणींची eKYC. बहिणींच्या हप्त्यासाठी eKYCची प्रक्रिया आता अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र eKYC करताना बहिणींना अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सलग 2 दिवस पूरग्रस्तांना तांदूळ, तूरडाळ मोफत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पूरग्रस्त कुटुंबियांना 2 ते 3 किलो धान्य मोफत दिले जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी संघटना आक्रमक. अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत द्या अशी मागणी आता करण्यात येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यासह विदर्भामध्ये काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. आपत्तीग्रस्त उपाशी राहणार नाहीत याची दक्षता घ्या. राज्यामध्ये उद्भवलेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये कोणीही अन्नधान्य अभावी उपाशी राहणार नाही याची तात्काळ दक्षता घ्यावी असा आदेश अन्नपुरवठा आयोगाचे अध्यक्ष यांनी दिले.
अतिवृष्टीने दसऱ्याच्या झेंडूचा झाला खराटा. 43 हेक्टरवरील फुलशेती गेली पाण्यात. ऐन सणासुदीच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे झेंडू फुलांची शेती पाण्यात गेली असून शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टीग्रस्तांना जिल्हा प्रशासनाकडून 1 कोटी 83 लाख रुपयांची मदत मंजूर. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे जिल्हा प्रशासनाने तातडीने मदतीचे पाऊल उचलले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ई पीक पाहणी केवळ 39% झाली आहे. अतिवृष्टी आणि पीक पेरा भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले हैराण. अनुदानापासून वंचित राहण्याचे शेतकऱ्यांमध्ये भीती. अतिपावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला असून उभ्या सोयाबीनच्या पिकाला कोंब फुटू लागल्याने शेतकरी झाले हवालदिल. जिंतूर येथे आदिवासी समाज बांधवाचा तहसील कार्यालयावर.